तुमच्या पार्टनरची आपण इथं फिलिंग चेक करूया. ओके, तुमचा पार्टनर तुमच्याविषयी काय फिलिंगमध्ये आहे, कोणत्या विचारामध्ये आहे, काय नेक्स्ट स्टेप घेणार आहेत का ते तुमच्यासाठी, हे पण आपण इथं चेक करूया. ओके, कारण तुम्ही तुमच्या मनामध्ये तुमच्या पार्टनरविषयी खूप जास्त प्रेम वगैरे आहे, पण तुमचा पार्टनर त्या एनर्जीमध्ये आहे का? ओके, ते प्रेम स्वीकारण्यासाठी त्या एनर्जीज किंवा त्या गोष्टी जशा तुम्हाला हव्यात तसं काही होईल का तुमच्या पार्टनर थ्रू तुमच्या लाईफमध्ये, बघूया आपण, चेक करूया. जेही माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या पार्टनरची सध्याची एनर्जीज काय आहेत, जेही माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या पार्टनरची सध्याची एनर्जीज काय आहेत, जेही माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या पार्टनरची सध्याची काय एनर्जीज आहेत, जेही माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या पार्टनरची सध्याची काय एनर्जीज आहेत. एकच कार्ड घेऊया आपण. तुमच्याविषयी काय विचार करतात, कोणत्या गोष्टीमध्ये अडकलेत का, का फक्त विचारच चाललाय, सगळं आपण इथं चेक करूया. ओके, पास्ट लाईफच्या मेमरीज आहेत त्यांच्या मनामध्ये. पास्टच्या हे कार्ड जरा बाजूला घेते मी, मी सगळे मिनिंग सांगते तुम्हाला, याच्यातून पण चेक करूया आपण. तुमचा पार्टनर तुमच्याविषयी कोणत्या एनर्जीजमध्ये सध्या आहे आपण बघूया. आणखीन एक कार्ड लागेल मला. One more card please angel, one more card please, म्हणजे मॅसेज मला प्रोव्हाइड करता येईल. वन मोर कार्ड. तर बघूया तुमचा पार्टनर कोणत्या एनर्जीजमध्ये आहे आणि काय नेक्स्ट स्टेप असेल का तुमच्याकडे येण्याची, किंवा काही विचार वगैरे करतायत का ते तुमच्याकडे येण्याचा, आपण बघूया. ज्या वेळेला हे मेसेज आता मी तुम्हाला सांगेल ना, तर बघा ज्यांच्याशी रेझोनेट होईल ना, तर ज्यांच्याशी रेझोनेट होईल तर त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा येस नो, आणि पॉझिटिव्ह गोष्टींमध्ये राहा, फ्रीडममध्ये राहा, सेल्फ लव्ह करा. ओके, बहुतेक काही सिच्युएशन अशा आहेत आता ज्या वेळेला मी प्रोव्हाइड करते तुम्हाला मेसेज काय येते, पण थोडंसं तुम्हाला फ्रीडममध्ये राहायचं आहे, राईट? फ्रीडममध्ये या, सेल्फ लव्ह करा, स्वतःवर प्रेम करा. काय होतं ना की आपण दुसऱ्यांवर प्रेम करण्याच्या ह्याच्यामध्ये आपण स्वतः विसरून जातो की आपण काय आहोत. तर सेल्फ लव्ह खूप महत्त्वाचं असतं. मग त्याच्यामुळे आपल्या तब्येतीवर फरक पडतो, आपल्या कामावर, आपल्या फायनान्शियल गोष्टीवर, आपल्या फॅमिलीवर बऱ्याच गोष्टींचा फरक पडत असतो. त्यामुळे सेल्फ लव्ह खूप महत्त्वाचं आहे आपल्या लाईफसाठी, राईट? सेल्फ लव्हमध्ये जेवढं होईल तेवढं राहण्याचा प्रयत्न करा.
विचार चाललाय, आत्ता फक्त विचार चाललाय की तुमच्याकडे येण्याचा. ओके, ॲक्शन घेऊ शकतात ते, येऊ शकतात ते. एक स्टेप पुढं यायचं आहे त्यांच्या मनामध्ये. तुमच्याविषयी फिलिंग काय आहेत ते त्यांना बघायचं आहे आणि तुमची पण फिलिंग काय, तुमची रिॲक्शन काय असेल ते पण थोडंसं त्यांना चेक करायचं आहे. पास्टच्या गोष्टी आहेत त्यांच्या मनामध्ये, काही मेमरीज आहेत. कोणत्या पार्टनरसाठी किंवा कुठल्या गोष्टीसाठी माहिती नाही आहे, तुमच्या गोष्टीसाठी I don't know, पण तुम पण पास्टची मेमरीज आहेत. ओके, पास्टमध्ये थोडासा विचार चालला आहे, पास्टच्या गोष्टींचा विचार चालला आहे, त्या मेमरीजमध्ये खूप आहेत ते सध्या तरी. ओके, हार्डवर्क हार्डवर्क आहे तुमच्या रिलेशनमध्ये हे त्यांना कळतं आहे. ओके, म्हणजे इझी नाही आहे तुमच्यासाठी पण आणि तुमच्या पार्टनरसाठी पण हे रिलेशन थोडंसं हार्डवर्क चाललं आहे आत्ता सध्या तरी हार्डवर्कमध्ये. ओके, थोडंसं तुमच्या दोघांमध्ये एनर्जीच ओके दिसत नाही आहेत. ओके, एका चैनीमध्ये म्हणतो ना, एक बंधन असतं, त्या बंधनामध्ये बांधल्यानंतर आपल्याला त्या बाँड्रीच्या पुढे जाता येत नाही, तशी एनर्जी आहे. ओके, थर्ड पार्टी सिच्युएशन असू शकते. नाही तर दुसरं म्हणजे असं काहीतरी त्यांना बाहेरच्या गोष्टी किंवा एखादी लत असते ना, असं काहीतरी त्यांना प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं तुमचं रिलेशन प्रॉब्लेममध्ये असेल किंवा अशा काहीतरी गोष्टी. पण हे पूर्ण निगेटिव्ह कार्ड आहे, हे सगळ्या थ्रू धरलं जातं. ओके, तर थोडंसं बाहेरची सिच्युएशन दाखवत्या, त्यांचा स्वभाव पण वेगळा असू शकतो, त्याच्यामुळे तुमच्या दोघांमध्ये डिस्टन्स असेल किंवा त्या गोष्टी मिळत्या जुळत्या होत नाही किंवा अशा एका बाउंड्रीमध्ये ते अडकलेले आहेत आणि त्याच्यामुळे तुम्हालाही बाहेर जाता येत नाही आणि तुमच्या पार्टनरलाही बाहेर जाता येत नाही. एक एनर्जी असते, राईट? डेव्हिलचं कार्ड आहे, एक अशी एनर्जी आहे ज्याच्या आतच तुम्हाला राहावं लागतं, त्याच्या बाहेर जाता येत नाही आहे किंवा ते नातं कंप्लीट नाही होत आहे तुमचं. ओके, ते एनर्जी तुम्हाला पुढे जाऊन देत नाही आहे फ्युचरमध्ये आत्ता तुम्हाला सध्या. क्वीन ऑफ पेंटिकलचं कार्ड आहे ते. ओके ओके, पास्टच्या गोष्टी, राईट? मला वाटतंय त्यांना माफी हवं आहे. काही गोष्टी I think रि रिअलाईज झाल्यात असं मला वाटतंय. ते फॉरगिवनेसच्या सिच्युएशनमध्ये सध्या आहेत. तुम्ही माफ करावं आणि तुमच्याकडं येतील असं मला वाटतंय ते. ओके, तुमच्याकडं बोलण्यासाठी येणार आहेत ते आणि तुम्हाला पहिले तर येऊन सॉरीच बोलतील ते, मला वाटतंय. आणि असंच व्हावं, कारण तुमची ज्याप्रमाणे सिच्युएशन मला इथं दिसते ना, हार्डवर्क खूप चाललं आहे तुमच्या रिलेशनमध्ये आणि पास्टच्या गोष्टींमध्ये तुमचे पार्टनर खूप अडकलेले आहेत. ॲक्शन घ्यायला बघतात आहे, एक स्टेपच पुढे जातात आहे, परत काहीतरी अशा एनर्जीज होतात आहे ज्याच्यामुळे ते परत त्या तिथंच थांबले जातात आहे. तर मला असं वाटतं की येतील ते. ओके, टाईम पिरियड मी बघते याच्यामध्ये, चेक करते आणि तुम्हाला सांगते. तर येण्याच्या ह्याच्यामध्ये दिसतात आहे. आणि पहिलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम त्यांना माफी मागायची, तुम्हाला काहीतरी बहुतेक सॉरी वगैरे ब बोलायचं आहे, काहीतरी गोष्टींचं गिल्ट झालं आहे त्यांना, त्याच्यावर सॉरी माफी काहीतरी त्यांना हे करायचं आहे. ओके, बोलायचं आहे. त्यांच्या मनामध्ये परत एकदा प्रेमाची ज्वाला तुम्ही हे केलेले आहेत किंवा परत एकदा तुम्ही काय आहात हे त्यांना कळालं आहे, I think असं मला वाटतंय. परत एकदा नव्याने सुरू करायचं आहे, न्यू बिगिनिंग त्यांना तुम्हाला तुमच्या सोबतची त्यांना करायची I think तुमच्या रिलेशनशिपमध्ये नवीन एकदा त्या प्रेमाची ज्वाला त्यांच्या मनामध्ये तयार तर होत्या, पण एका बाउंड्रीमध्ये थोडंसं अडकले जातात आहे. ओके, काही गोष्टी किंवा काही व्यक्ती त्यांच्या आजूबाजूला अशा आहेत, थोडंसं मिसअंडरस्टँडिंग होते त्यांच्यामुळे. ओके, तुमच्या रिलेशनमध्ये असं कार्ड आलं आहे. मी थोडंसं चेकिंग करते कालावधी किती असू शकतो, तेवढ्यामध्ये तुमचं बोलणं वगैरे होईल का, किंवा परत एकदा तुम्ही एकत्र निदान बोलणं तरी होईल का, ओके, कॉन्टॅक्ट होईल का, ते जरा मी चेक करते. मला वाटते सहा ते सात महिने लागणार याला, सहा ते सात महिन्याचा कालावधी लागेल. त्याच्या आतमध्ये तरी एखाद्या वेळी तुमची भेट होईल, बोलणं होईल, कॉन्टॅक्ट पण होऊ शकतो तुमचा, पण सहा ते सात महिन्याचा कालावधी दाखवतोय. जास्तीत जास्त महिना दोन महिने, पण त्याच्यापेक्षा जास्त मी धरते, कारण आत्ता थोडंसं काही निगेटिव्ह एनर्जीजमध्ये थोडंसं मला वाटतं तुमचं पार्टनर अडकलं आहे, त्याच्यामुळे त्यांना बाहेर येता येत नाही आहे त्या गोष्टीतून. येणार ते, विचार तर तुमच्यासाठी करतात आहे, फिलिंग आहे, पास्टच्या गोष्टींचा पण विचार करतात, त्या मेमरीजमध्ये सध्या तरी आहेत ते. त्यांच्या आजूबाजूला थोड्या अशा सिच्युएशन आहेत की काही लोकांचं ऐकतात आहे किंवा काही लोक असं वेगळं काही सांगतात ते डिसाईड करत नाही आहेत. ओके, की काय मी निवडू. ओके, थोडंसं त्यांचा गोंधळ असं मला वाटतंय झालेलं आहे, पण येतील ते ॲक्शन घेण्याच्या मूडमध्ये आहेत आणि आले तर तुम्हाला पहिलं सॉरीच बोलतील असं मला वाटतंय. ओके, त्या गोष्टीसाठी येतात आहे ते. तुमच्या पार्टनरची आत्ताची करंट एनर्जीज तुमच्यासाठी आहे. मला बऱ्याच जणांनी मेसेज केलेलं होतं की पार्टनरची करंट एनर्जीचं चेक करा. जेवढे मेसेज आलेले होते तेवढे मी चेक केलेले आहेत आणि ज्यांनी कोणी परत मेसेज माझ्याकडे दिलेले असतील तर मी चेक करते, पण शक्यतो होता येईल एवढं मी फ्री सेशनमध्ये घेण्याचा प्रयत्न करते. ओके, फ्री सेशनमध्ये मी घेईल ते. आणि तुम्हाला खूपच महत्त्वाचं असेल, खूप इम्पॉर्टंट असेल तुम्हाला, म्हणजे इमिजिएटली तुम्हाला जर करून घ्यायचं असेल तर तुम्ही मला तसं खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या पार्टनरचं नाव लिहा आणि त्याचं त्यांची जन्मतारीख सॉरी त्यांची जन्मतारीख पण लिहा आणि मग मी तुम्हाला त्यांच्या फिलिंग काय आहेत तुमच्याबद्दलच्या किंवा केवढ्या टायमिंगपर्यंत तुमच्यापर्यंत येऊ शकतात, काही तुमच्यामध्ये कॉन्टॅक्ट होऊ शकतं का, हे पण मी तुम्हाला नक्की सांगेल. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सांगा आणि कसं वाटतात माझे व्हिडिओ किंवा आणखीन काही चेंजेस किंवा आणखीन काही गोष्टी तुम्हाला जर ह्याच्यामध्ये हव्या असतील तर डेफिनेटली मला तुम्ही क्लिअरली बोलू शकता. Okay, thank you so much.